परिसरात मार्शल असल्याचे सांगत नागरिकांना लुटले महात्मा फुले पोलिसांनी दोघांना केले अटक क्लीनअप मार्शल असल्याचे सांगत रस्त्यावर तुकणाऱ्या डिजिटल वॉचच्या सप्लायरला लुटणाऱ्या दोघांना कल्याण महात्मा फुले पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत संकेत उत्करे आणि अमित कोळे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत या दोघांनी अशा प्रकारे आणखी काही नागरिकांना लुटल्याचा संशय पोलिसांनासून या प्रकरणी महात्मा फुले पोलीस पुढील तपास करत आहेत याबाबत सविस्तर माहिती अशी की कल्याण वालधुनी परिसरात विल्सन दोरा स्वामी हे डिजिटल वॉच सप्लायर पायी चालत असताना दुचाकीवर आलेल्या दोन इस्पांनी त्यांना अडवले या दोघांनी आम्ही महापालिकेचे क्लीनअप मार्शल असून तुम्ही रस्त्या थुंकलात तुम्हाला दंड भरावा लागेल असे सांगितले काही क्षणातच या दोघांनी दोरास्वामी यांची डिजिटल वॉच व रोकड असलेली बॅग जाऊन बॅग तपासली बॅग घेऊन त्यांनी आमचे साहेब उभे आहेत त्यांना भेटून घ्या असं सांगितलं या दोन्ही अज्ञातांनी काही समजण्याच्या आतच त्या ठिकाणाहून धूम ठोकली दरम्यान आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच या प्रकरणी दोरास्वामी यांनी महात्मा फुले पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली महात्मा फुले पोलिसांनी तांत्रिक तपास करत संकेत उत्केर आणि अमित कुळे या दोघा भामट्यांना बेड्या ठोकल्या आहेत पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत दो मात्मा पोलीस फुले चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये इसमनामे उतेकर आणि अमित कुळे या दोघांनी क्लीन मार्शल असल्याचं भासवलं आणि एक इसम जो रस्त्याने जो फिर्यादी रस्त्याने झाला होता तू थुकलास आणि त्याच्यासाठी तुला फाईन भरावा लागेल असं सांगून त्याची बॅग चेक केली बॅगेमध्ये त्याच्या जी आ, सुमारे चौदा डिजिटल वॉचेस होती ती ग वॉचेस असलेली बॅग त्यांनी काढून घेतली आणि त्याला आमचे साहेब समोर उभे आहेत तू त्यांना येऊन भेट असं सांगून मोटरसायकलवरून ते दोघं निघून गेले सदरची बॅग घेऊन या संदर्भात महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता चारशे वीस चौतीसच्या चा चा अनुषंगाने आणि त्याच्यामध्ये तांत्रिक तपासाच्या आधारे दोन निसम निष्पन्न केले गेले आणि त्यांना त्याच्यामध्ये अटक करून त्यांच्याकडून त्या वस्तू संपूर्ण जप्त करण्यात आलेल्या आहेत पुढील तपास चालू आहे ब्यूरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राइम स्पॉट न्यूज कल्याण